ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आझाद मैदानावर जरांगेंच्या स्टेज जवळ एका संशयित व्यक्तीचा वावर असल्याचं समोर आलंय. मराठा आंदोलक नसलेला तरुण मनोज जरांगेंचा व्हिडिओ काढत होता. अज्ञात व्यक्तीचा तपास करून शोध घ्या असा मनोज जरांगेंनी कार्यकर्त्यांना आदेश दिलाय. मध्यरात्री 2 वाजता ही घटना घडल्याची माहिती आहे. प्रशांत बढे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. प्रशांत, नेमकं काय घडलं आणि जरांगेंनी काय आदेश दिले?
साधारणतः रात्री 2 वाजताच्या दरम्यान ज्यावेळेस जरांगे पाटील हे मध्ये उठले होते त्यावेळेस ते थोडा वेळ त्यांच्या ज्या ठिकाणी स्टेज आहे तिथे बसलेले असताना त्यांनाच स्वतः समोर एक व्यक्ती संशयित असल्याचा दिसला. सदर जो व्यक्ती आहे तो त्यांचे व्हिडिओज आहेत ते एका बाजूने बनवताना त्यांना दिसला. त्यांनी तत्काळ जे त्यांचे स्वयंसेवक आहेत त्यांना ही व्यक्ती कोण आहे असं विचारलं, मात्र ती व्यक्ती उत्तर देत नव्हती आणि त्यामुळे त्यांनी तत्काळ त्या व्यक्तीला त्या ठिकाणी पकडा, पोलिसांना बोलवा अशा प्रकारचे आदेश जे आहेत तर ते कार्यकर्त्यांना दिले. कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्या व्यक्तीला जाऊन पकडलं, त्याचं आधार कार्ड तपासण्यात आलं. ती व्यक्ती मावळ या भागातली असल्याचं जे आहे ते या व्यक्तीने सांगितलं. मात्र त्यावेळेसच जरांगे पाटील यांनी या ठिकाणी पोलीस नाहीत का असा देखील सवाल केला. खरं तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. जरांगे पाटील यांच्या ज्या ठिकाणी स्टेज आहे या ठिकाणी अनेकदा काही व्यक्ती ज्या आहेत सकाळपासून देखील 2 ते 3 व्यक्ती या स्टेजपर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. आणि कालची घटना देखील आपण जर बघितली तर जरांगे पाटील यांनी पोलीस या ठिकाणी नाहीत का असा सवाल केला होता. सदर व्यक्ती जी आहे ती तिला या ठिकाणून मैदानातून बाहेर काढण्यात आलं. जे कार्यकर्ते त्यांनी या व्यक्तीला बाहेर काढलं, मात्र या संदर्भात पोलिसांनी पुढे भूमिका घेणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या परिसरामध्ये आता देखील आपण जर बघितलं तर या व्यासपीठाच्या बाहेर सध्या पोलीस जे आहेत ते तैनात आहेत, मात्र इथे पोलीस नाही. इथे मराठा समाजाचे जे स्वयंसेवक आहेत तेच फक्त या व्यासपीठाच्या आजूबाजूला आहेत. त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटील यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जरांगे पाटील यांना जी कालची घटना घडली त्यानंतर या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुरक्षा वाढवण्यात यावी, व्यासपीठाजवळ सुरक्षा वाढवण्यात यावी अशी मागणी
बरोबर आहे. आणि ही मागणी मान्य होते का याकडे लक्ष असेल. प्रशांत, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. आणि यानंतर काही महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया.